आजच्या वाढत्या महागाईच्या काळात प्रत्येक व्यक्ती घर, गाडी आणि शिक्षण यासह इतर गरजा पूर्ण करण्यासाठी बँकेकडून कर्ज घेते. आयुष्यात अनिश्चितता असल्याने काही वेळा अशी परिस्थिती येते की कर्ज फेडण्यात अडचणी येतात. मात्र बँक किंवा अन्य वित्तीय संस्थेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड करणे आवश्यक असून बँकेचे अधिकारी सातत्याने ग्राहकांशी संपर्क साधतायत. परंतु बँकेचे वसुली एजंट कर्ज वसुलीच्या नावाखाली गैरव्यवहार करतात, असे अनेक वेळा आढळून आले आहे. अशा स्थितीत कर्ज घेणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला त्याच्या हक्कांची माहिती असणे गरजेचे आहे. बँकेच्या कर्ज वसुली एजंट तुमच्याशी गैरवर्तन करत असेल तर घाबरू नका, त्याविरोधात आवाज उठवा. देशाची केंद्रीय बँक भारतीय रिझर्व्ह बँकेने याबाबत काही कडक नियम केले असून या अंतर्गत कर्जाचे पैसे न भरल्यास, बँकेने ग्राहकांना धमकावल्यास ग्राहक त्याबाबत पोलिसांकडे तक्रार करू शकतात. तसेच तुम्ही दंडाची मागणी करू शकता. कर्जाची सलग दोन EMI न भरल्यास बँक सर्वप्रथम तुम्हाला एक पूर्वसूचना, रिमाइंडर देते. तर जर तुम्ही सलग तीन हप्ते भरू शकला नाही तर बँक तुम्हाला कायदेशीर नोटीस पाठवते आणि इशारा देऊनही जर तुम्ही EMI भरला नाही तर बँक तुम्हाला डिफॉल्टर घोषित करते आणि यानंतर कर्जदारांकडून कर्ज वसुलीची प्रक्रिया सुरू होते. बँक अधिकारी किंवा वसुली एजंट फक्त सकाळी 7 ते संध्याकाळी 7 या वेळेत डिफॉल्टरला फोन करू शकतात आणि घरी जाऊ शकतात. जर बँकेच्या प्रतिनिधीने नियम मोडले तर तुम्ही फोन करून तक्रार करू शकता.